KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
नमस्कार, आपण सर्वजण LiVE आहोत.
नमस्कार.
मुंबईवरून आपल्या सोबत आहेत विनाअनुदानित कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर. जगदाळे सर, शासन या ठिकाणी आपल्याला पुढचा टप्पा देणार होतं, परंतु ते टप्पा दिलेला नाही म्हणून आपण आज काळ्या फिती लावून काम करण्यासंदर्भात लोकांना आवाहन केलेलं आहे. काय वस्तुस्थिती आहे, मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे, आपल्या सर्व विनाअनुदानित बांधवांना आपण या संदर्भात माहिती द्यावी. सर बोला.
नमस्कार सर, आपण पहिल्यांदा आमची मुलाखत घेतल्याबद्दल आम्ही विनाअनुदान कृती समितीच्या वतीनं आपलं पहिल्यांदा मी आभार व्यक्त करतो, कारण आपल्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये ही माहिती शिक्षकांच्या पर्यंत पोहोचणार आहे. पण दखल घेतली त्याबद्दल धन्यवाद. आज अवस्था जर बघितली तर शिक्षकांची अवस्था फार बिकट झालेली आहे, कारण गेल्या सत्तावीस तारखेपासून आमचं आझाद मैदानामध्ये आंदोलन चालू होतं आणि अठ्ठावीस जूनला माननीय शिक्षण मंत्री यांनी मुख्यमंत्र्यांच्या वतीनं आम्हाला शिष्टमंडळ बोलवलं आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की याच अधिवेशनामध्ये टप्पावाढीची तरतूद करण्यात येईल. परंतु प्रत्यक्षात मात्र त्यांनी कोणत्याही प्रकारची तरतूद केली नाही, परंतु दिशाभूल केली. दोन दिवसापूर्वी ज्यावेळी शिक्षण मंत्र्यांनी विधानसभेमध्ये ज्यावेळेला हाऊसमध्ये घोषणा केली त्या प्रत्यक्षात मात्र त्यांनी सांगितलं की येणारी जी संच मान्यता होईल त्या संच मान्यता झाल्यानंतर, ती संच मान्यता मिळाल्यानंतर पुढील अधिवेशनामध्ये त्याची तरतूद करण्यात येईल. आता हाच मोठा प्रश्न आहे की बावीस तेवीस ची संच मान्यता झाली, परंतु तेवीस चोवीस ची संच मान्यता झालेली आहे मागच्या वर्षी, याला दहा महिने झाले आणि त्या संच मान्यता काही जिल्ह्यामध्ये आठ दिवसापूर्वी मिळाल्यात. आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आता कॅम्प लागलेले आहेत, बऱ्याच ठिकाणी अजून संच मान्यता मिळालेली नाही. मग कोणती संच मान्यता, हा प्रश्न मोठा आहे की जर समजा मागची संच मान्यता म्हटली तेवीसची तर आम्हाला जून तेवीस पासून अनुदान देणं आवश्यक आहे. आम्ही शासनाला म्हणतो की एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून प्रचलित नियमानुसार पुढील टप्पावाढ दिला पाहिजे आणि या मताशी आम्ही ठाम आहोत. कालची जी घोषणा शिक्षण मंत्र्यांनी केली त्या घोषणेच्या निषेधार्थ आज संपूर्ण राज्यामध्ये आम्ही काळ्या फिती लावून काम करतो. राज्यातील जेवढ्या शाळा असतील त्या सर्व शाळांच्या मध्ये आज शिक्षक काळ्या फिती लावून काम करतो.
नेमकी काय घोषणा केली सर? नेमकी
त्यामुळं
नेमकी काय घोषणा केली? नेमकी घोषणा काय केली मंत्र्यांनी?
मंत्र्यांनी जी घोषणा केली की त्यांनी सांगितलं की आम्ही टप्पावाढ देतोय, परंतु ही जी टप्पावाढ आहे ही टप्पावाढ येणारी संच मान्यता म्हणजे चोवीस पंचवीस ची संच मान्यता झाल्यावर देणार असं त्यांचं मत आहे. परंतु चोवीस पंचवीस संच मान्यता जर म्हटलं तर पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा जो संच मान्यतेचा जो आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे राज्यातली एकही शाळा अनुदानास पात्र ठरणार नाही.
म्हणजे ही फसवणूक आहे. त्यापूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिला होता दोन ते तीन वेळा. त्यांनी सांगितलं की बाबांनो, याच अधिवेशनामध्ये तुमची टप्पावाढीची तरतूद आम्ही करतोय, घोषणा करतोय. ज्यावेळी शिक्षण मंत्र्यांनी घोषणा केली त्यावेळी त्याच्या अगोदर काही कालावधी आम्हाला मुख्यमंत्री भेटले, त्यांनी सांगितलं भारत मंत्रिमंडळात निर्णय झालाय आणि तुमच्या टप्पावाढीचे आम्ही काम केलेलं आहे. मग जर असं असेल तर मग शिक्षण मंत्र्यांनी दिशाभूल करण्याची घोषणा कशी केली, हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही हा घोषणेचा जाहीर निषेध करतोय. हे प्राथमिक आमचे आंदोलन आहे की काळ्या फिती लावून आंदोलन करण्याचं सगळ्या राज्यात, आणि येणाऱ्या काही दोन तीन दिवसामध्ये निर्णय नाही बदलला तर यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही संपूर्ण राज्यात करणार, या मताशी आम्ही ठाम आहोत.
आता तुम्ही विनाअनुदानित बांधवांना काय सांगू इच्छिता?
मग काय
आता तुम्ही विनाअनुदानित शिक्षक बांधवांना काय सांगू इच्छिता?
विनाअनुदान बांधवांना माझी एवढीच विनंती आहे की संघटनेचा आदेश आल्यानंतर आपण त्या पद्धतीनं काम करावं. आज सगळीकडे आता सकाळपासून राज्यातील सर्व शाळांच्या मध्ये काळ्या फिती लावून लोक काम करतात. शाळा का बुडवलेल्या नाहीत, शासनाने कुठलं नुकसान केलेलं नाही, विद्यार्थ्यांचं नुकसान केलेलं नाही, परंतु आमच्यावर जर अन्याय होत असेल तर आम्हाला अन्यायाविरुद्ध शासनाच्या विरोधात उभं राहावं लागेल. आणि जर शासन निर्णय नाही घेतला तर येणाऱ्या विधानसभेला त्याची चुणूक आम्ही या युती शासनाला दाखवणार.
धन्यवाद सर. हे होते खंडेराव जगदाळे सर, मुंबईवरून थेट आपल्याशी बोलत होते आणि त्यांनी विनाअनुदानित शिक्षक बांधवांना या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की संघटनेच्या पुढील आदेशापर्यंत आपण सध्या काळ्या फिती लावून काम करायचं आहे आणि या भविष्यकाळात तीव्र आंदोलनाचा इशारा त्यांनी दिलेला आहे. धन्यवाद सर, आपण मुंबईवरून जोडले गेला त्याबद्दल.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.